श्री गुरुचरित्र कथासार अध्याय एकविसावा मृत विप्रपुत्र पुन्हा जिवंत झाला श्री गणेशाय न सिद्ध म्हणाला नामधारका ब्रह्मचार्याने मृत बालकाच्या मातेचे अर्थात गंगाधराच्या पत्नीचे मृदुवचनांनी सांत्वन केले तो म्हणाला बाईग या भूलोकी जन्मलेल्या प्रत्येकाला आज ना उद्या जायचेच आहे कोणी आधी जातो कुणी नंतर उत्पत्ती व नाश हे सृष्टीचक्र अव्याहत चालूच आहे मायेच्या अचिंत्य प्रभावाने मनामध्ये ममत्व निर्माण होते या भ्रांतीनेच कन्या पुत्र पत्नी मित्र यांची आसक्ती उत्पन्न होते सर्व प्रकारचे प्राणी आपापल्या पूर्वकर्माप्रमाणे उत्पन्न होतात आणि देह प्रारब्ध भोगतात मृत्यूनंतर जीवात्मा पुन्हा नवीन देह धारण करतो अर्थात वक्त्याचे अव्यक्त होणे आणि अव्यक्त्याचे व्यक्त होणे हा क्रम चालूच असतो म्हणून जे ज्ञानी आहेत ते मनुष्याच्या जन्माचे व मृत्यूचे सुखदुःख मानित नाहीत अज्ञानी माणसे मात्र माया मोहामुळे नाती जोडून सुखदुःखे भोगतात तुझेही अनेक जन्म झाले आहेत त्यावेळी कोणीतरी तुझे माता पिता बंधू सोयरे असणारच त्यांच्या वियोगाचे दुःख तू आज करतेस काय मग या जन्मात पुत्र वियोग झाला म्हणून रडण्यात काय अर्थ आहे हा देह अस्थिमासांचा नश्वर गठ्ठा आहे मलमूत्राचे आगार आहे घृणास्पद आहे त्याची आसक्ती धरू नकोस हे कलेवर अंत्यसंस्कारासाठी देऊन टाक ब्राह्मणी म्हणाली महाराज तुमचे म्हणणे मला पटते पण ते स्वीकारण्याचे धैर्य माझ्यात नाही नृसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजे दत्तात्रयांचा अवतार पाच पुत्र गमवल्याचे दुःख मी भोगले आहे मी त्यांना शरण गेले त्यांनी मला अभय दिले तुझी संतती ज्ञानी आणि दीर्घायुषी होईल असा मला आशीर्वाद दिला त्यामुळे मी निश्चिंत झाले पण आज माझा पुत्र मेला माझ्या विश्वासाला तडा गेला आता मी प्राणार्पणच करणार ब्राह्मीचा निशय आटळ होता त्या मातेची मनावस्था पाप जाणून ब्रह्मचारी म्हणाला श्री आशीर्वादा आशीर्वादानुसार तुझा पुत्र पूर्णायशी झाला नाही याचे तुला दुःख वाटते साहजिकच आहे तो विश्वास ढळू देऊ नकोस पुत्राचे कलेवर घेऊन औदुंबर क्षेत्रीचा त्याच्या बाबतीत जे योग्य आहे ते श्रीगुरू करतीलच त्याच्या आश्वासक बोलण्याने ब्राह्मणीला धीर आला मुलाचे शव पाठीला बांधून ती औदुंबर क्षेत्री गेली आपल्या बाळाला श्रीगुरूंच्या पादुकाजवळ ठेवले श्रीगुरूंनी तिला येथेच वरदान दिले होते तो प्रसंग आठवून ती आणि वार शोकाने आक्रोश करू लागली गुरु पादुकांवर डोके आपटून रडू लागली पादुका रक्ताने माखल्या तिचा पती व आप्तजनही बरोबर आले होते त्यांनी तिची वारंवार समजूत काढली अंत्यसंस्कारासाठी प्रेताची मागणी केली पण ती ऐके ना रात्र झाली लोक हट्टाला अक्षरशः कंटाळे सकाळी काय करायचे ते ठरवू असा विचार करून मुक्कामी गेले ब्राह्मण व ब्राह्मणी कलेवराचे रक्षण करीत तेथेच शोक करीत बसून राहिली तिसऱ्या प्रहरी ब्राह्मणीला ग्लानीने जो, गाड झोप लागली तेव्हा तिला एक स्वप्न पडले तिला स्वप्नामध्ये जटा भस्म व रुद्राक्ष धारण केलेला व्याघ्र चर्म पांघरलेला त्रिशूलधारी असा एक दिव्य शिवयोगी दिसला तो तिला म्हणाला मुली तू मला व्यर्थ दोष देत आहेस तुझ्या मुलाला काय झाले आहे थांब मी त्याला जिवंत करतो मग त्याने झोळीतील भस्म मुलाच्या सर्वांगावर लावले त्याच्या मुखात प्राणवायू संचार केला आणि हा पहा मी तुझा पुत्र जिवंत केला आहे असे म्हणून तो क्षणार्धात अदृश्य झाला मी खडबडून जागी झाली तिने प्रेताकडे पाहिले तर काय आश्चर्य तो मुलगा हळूहळू उठून बसला धावत आईपशी आला आणि म्हणाला मला भूक लागली आहे दूध देना ब्राह्मणीचा व तिच्या पतीच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना त्यांनी त्याला छातीशी कवटाळून आश्रून्य नाव घातले त्या सुखाचं काय वर्णन करावे ब्राह्मणीने मुलाला यथेच स्तनपान केले श्रीगुरूंबद्दलच्या कृतज्ञ भावाने तिचे अंतकरण भरून आले होते त्या दोघांनी औदुंबराला प्रदक्षिणा घातली श्रीगुरूंची अपार स्तुती केली मग गंगेत स्नान केले रक्तालेल्या पादुका स्वच्छ धुतल्या त्यांची पूजा केली दीप लावला औदुंबराला पाणी घालून ते दाम्पत्य भावभक्तीने गुरु गुरुभजन करू लागले सकाळी त्यांची आप्त मंडळी प्रेतावर संस्कार करण्यासाठी तेथे आली गंगाधराचा पुत्र जिवंत झालेला पाहून सर्वांना मोठं आश्चर्य वाटलं त्यांनी श्रीगुरूंचा सिद्ध म्हणाला नामधारका असा आहे औदुंबर गुरुस्थानाचा महिमा येथे औदुंबराला पाणी घालणे प्रदक्षिणा घालणे पादुका पूजन ग्रंथ वाचन ब्राह्मण संतर्पण होम हवन दान धर्म जप या गोष्टी श्री गुरूंच्या प्रित्यर्थ केल्याने त्यांची प्रसन्नता लाभून भाविकांचे मनोरथ पूर्ण होतात औदुंबर हे औदुंबर हे त्रिभुवन कीर्तीचे गुरुपीठ आहे या अत्यंत पवित्र स्थानी उपासना केल्याने भाविकांचे कल्याण होते